नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण खाल्ल्यावर चव विसरणार नाही असा ढाबा स्टाईल अंडा टिक्का मसाला अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. आज आपण अंडा टिक्का मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 8 अंडी अशी उकडून घेतलेली आहेत. तर आता सुरुवातीला आपण सगळ्याच्या आधी एक वाटण तयार करून घेऊया टिक्का मसाला बनवण्यासाठी. तर वाटण तयार करण्यासाठी इथे पहा मी 2 असे मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत कापून, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आपल्याला एवढ्याची आता पेस्ट करून घ्यायची. तर हे आपल्याला पाणी टाकून वाटायचं नाही, असंच आता याला पाणी सुटतं. हे पहा अशा प्रकारे असं बारीक एकदम वाटून घ्यायचं. तर आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता ही अंडी आपल्याला अशी कट करून घ्यायची, असे कट मारायचे मधोमध. अंडीही मी कट करून घेतलेली आहे. तर आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई तापलेली आहे, तर कढईत आता 2 चमचे आपण तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं आणि तेलात हे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे आता आपण फ्राय करूया. कांदा मस्त फ्राय झालेला आहे. तर आता 2 चमचे आलं लसूण पेस्ट आपण घालूया आणि आलं लसूण पेस्टही मस्त कांद्यावर आता फ्राय करून घेऊया. आलं लसूणही आपली चांगली फ्राय झालेली आहे. तर आपण वाटण तयार करून घेतलेलं ते घालूया आणि वाटण घातल्यानंतर आता वाटण आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. हे पहा मसाल्यालाही आपले तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यात घालूया लाल तिखट. तर आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद आणि हेही आपण याच्यात मिक्स करूया. आणि याच्यात आपल्याला 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक छोटं पॅकेट मी चिकन मसाला घेतलेला आहे, कारण आपण गरम मसाला वापरणार नाही म्हणून मी चिकन मसाला घेतलेला आहे. तुम्हाला गरम मसाला वापरायचा असेल तर मग चिकन मसाला वापरायचा नाही. तर आता हे मस्त असं फ्राय करून घेऊया.
आणि हे मसाले मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर याच्यात आपल्याला एक छोटी वाटी दही घालायचं. दह्याने मात्र टिक्का मसाल्याला एकदमच अशी मस्त चव लागते. आणि हे मसाले आता थोडेसे आपण चांगले असे शिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी असं अर्धा पेला याच्यात पाणी घालत आहे. आणि याच्यात आता आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि मस्त 2 ते 3 मिनिट आता आपल्याला मंद गॅसवर याला शिजवून घ्यायचं. तर 2 ते 3 मिनिट आपला मसाला शिजलेला आहे. तर आता आपण याच्यात अंडी घालूया. आणि अंडी घालूनही आपल्याला 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर असं शिजवून घ्यायचं. आणि आता 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर आपण शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिट आता मंद गॅसवर आपला अंडा टिक्का मसाला शिजलेला आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि आता आपला अंडा टिक्का मसाला खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.